बघा, सर्वात मोठी बातमी शिवशाही बलात्कार प्रकरणी नराधम गाडेला चौदा दिवसांची पोलीस कोठडी. नराधम गाडेला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. pune पोलिसांच्या कोर्टात हजर केलं होतं, सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला होता आणि नराधम गाडेला पोलिसांची जी मागणी होती, सरकारी वकिलांची जी मागणी होती त्यानुसार चौदा दिवसांची पोलीस कोठडी न्यायाधीशांनी दिलेली आहे. pune शिवशाही बलात्कार प्रकरणातील आरोपी नराधम दत्ता गाडेला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. शिवाजीनगर कोर्टामध्ये त्याला हजर केलं होतं काही वेळापूर्वी, काही वेळापासून युक्तिवाद सुरू होता. आरोपीच्या वकिलांनी देखील युक्तिवाद केला, मात्र आता सरकारी वकिलांची मागणी मान्य झालेली आहे. बारा मार्च पर्यंत नराधम गाडेला पोलीस कोठडी मिळालेली आहे. आपण थेट जाऊया पुण्यामध्ये, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत आहेत. अक्षय, बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे, अधिक काय माहिती?
बारा मार्च पर्यंत नराधम दत्तात्रय गाडेला पोलीस कोठडी जी आहे ती देण्यात आलेली आहे. pune सत्र न्यायालयामध्ये काही वेळापूर्वी सुनावणी झाली. pune पोलिसांकडनं अनेक दावे जे आहेत ते या संदर्भात केल करण्यात आले होते. युक्तिवाद जो आहे तो खूप मोठा आणि अगदी अतिशय बॅलन्स युक्तिवाद जो आहे तो या ठिकाणी करण्यात आल्याचा प्रयत्न या सत्र न्यायालयामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. मात्र जे आर्ग्युमेंट pune पोलिसांनी केलं होतं त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अतिशय महत्त्वाचे मुद्दे जे या आरोपी तरुणाच्या विरोधात आहेत त्या विरोधात सगळे पुरावे किंवा ज्या काही युक्तिवाद आहे तो सरकारी वकिलांकडनं ठेवण्यात आला होता. मात्र दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर दत्तात्रय गाडेचे वकील आहेत, त्यांनी हा गंभीर गुन्हा नसल्याचं कोर्टाला सांगितलं. मात्र pune पोलिसांचा जो युक्तिवाद होता, pune पोलिसांनी जी रिमांड कॉपी दिली कोर्टाला दिली होती ती कोर्टाने आता मान्य केलेली असून बारा मार्चपर्यंत नराधम गाडेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली.